अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं सहवास स्वामींचा या चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. आता आपण पाहणार आहोत वटपौर्णिमेला कुठल्या चुका करू नयेत हे अवश्य आणि कुठले नियम पाळावेत. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. यावर्षी येत्या एकवीस जूनला शुक्रवारी वटपौर्णिमा साजरी होणार आहे. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी सुवासिनी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीनेही यमराजांकडून तिच्या पतीचे म्हणजे सत्यवानांचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. हे वटसावित्रीचे व्रत स्त्रिया अगदी मनोभावाने आनंदाने करत असतात. पण वडाची पूजा करत असताना किंवा वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या हातून काहीतरी नकळत चुका घडत असतात, ज्या आपण केल्या नाही पाहिजे. पण आपल्याकडून त्या अशा चुका झाल्या तर आपण केलेल्या व्रताचं कोणतंही फळ आपल्याला मिळणार नाही. तर अशा कोणत्या चुका तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी करायच्या नाहीत, तर त्या कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत ते आपण पाहूया. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे वटपौर्णिमा हा आपल्या सौभाग्याचा सण आहे, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळे वडाची पूजा करताना आपल्या आपल्या या दिवशी पूर्ण शृंगार करायचा आहे. म्हणजे ज्या दिवशी आपल्या कपाळावर कुंकू, टिकली, गळ्यात मंगळसूत्र, हातात हिरव्या बांगड्या, पायात जोडवी एवढे अलंकार असणे तर गरजेचे आहे. कारण आजकालच्या फॅशनच्या युगात आपण असं काही घालत नाही, पण अशा पवित्र दिवशी किंवा सणावाराच्या दिवशी तरी आपण हिंदू परंपरेनुसार छान आवरून पूजा केली पाहिजे. जे सौभाग्य अलंकार तरी आपल्या अंगावर घातले पाहिजे. पण सौभाग्य अलंकार न घालता तुम्ही पूजा करू नका. त्यानंतर दुसरी चूक म्हणजे बऱ्याच स्त्रिया करत असतील बघा. आपण वडाच्या झाडाची पूजा केली की वडाच्या झाडाला आपण सात फेऱ्या मारत असतो, तर त्यावेळी आपण जो धागा गुंडाळत असतो तर तो प्रदक्षिणा झाल्यावर बऱ्याच स्त्रिया तो तोडून घरी घेऊन येतात. पण तसं मात्र काही चुकूनही करायचं नाही. जो काही दो दोऱ्याचा रीळ आहे तो तो उरलेला असेल तर तो तिथेच ठेवून घरी यायचा आहे, तो आपल्याला तिथेच ठेवायचा आहे. तसेच वट वटपौर्णिमेच्या दिवशी हा वटपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत पवित्र आहे. या दिवशी आपण आपल्या सौभाग्यासाठी पूजा करत असतो. तर या दिवशी घरात कुठलेही तामसी अन्न पदार्थ बनवू नयेत, नॉनव्हेज वगैरे तर खाऊ नयेच. त्यानंतर पुढची चूक हे बरेच जण करतात. आता शहरामध्ये वडाचं झाड जास्त करून पाहायला मिळत नाही, तर बऱ्याच स्त्रिया काय करतात, वडाच्या झाडाची फांदी घरी आणतात आणि त्याची पूजा करतात. पण वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्यामुळे वडाच्या झाडाला हानी पोहोचेल असं कुठलंही कृत्य आपल्याला या दिवशी करायचं नाही आहे. पानं तोडणे, फांदी तोडणे तसं केलं तर आपल्याला व्रताचं फळही मिळणार नाही, केलेल्या व्रताच्या पूजेचा काही उपयोग होणार नाही.
वटवृक्ष हा जास्त आयुष्य असणारा व पवित्र वृक्ष आहे. यामध्ये अनेक देवतांचा वास असतो असं म्हणतात. तसेच वटवृक्ष हा शिवरूपी आहे. वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. याला सावित्री सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. म्हणून झाडाची फांदी तोडणे हे शास्त्रानुसार चुकीचं मानलं गेलं आहे. अशी पूजा शास्त्रानुसार ग्राह्य धरत नाही, कारण निसर्गताच दीर्घ आयुष्य असलेले असलेल्या वट वटवृक्षाची जर आपण फांदी तोडली तर त्यातील प्राण हा संपलेला असतो आणि नंतर त्याची पूजा करून काहीही उपयोग होत नाही. त्याऐवजी तुम्ही प्रत्यक्ष जाऊन वडाच्या झाडाची पूजा करा आणि तुमच्या जवळपास जर वडाचं झाड नसेल तर गंधाने चित्र काढून किंवा एखाद्या वहीच्या पानावर पेनाने जरी वडाचं झाड काढलं, त्याची जरी पूजा केली तरी मनामध्ये शुद्ध भाव ठेवून तरीसुद्धा पूजा सफल होते आणि त्या व्रताचं पूर्ण फळ तुम्हाला मिळतं. तर जन्मोजन्मी हाच पती मिळावा, आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं आणि आपल्यालाही अखंड सौभाग्य लाभावं म्हणून आपण ही वडाच्या झाडाची पूजा करत असतो. पण पूजा करण्यापूर्वी अनेक स्त्रिया छान तयार होतात, पण तयार होताना तुम्ही चुकूनही पूर्ण काळ्या आणि पांढऱ्या रंगाची साडी घालू नका. याऐवजी तुम्ही आपल्या हिंदू धर्मात जे शुभ रंग सांगितले आहेत, लाल, पिवळा, हिरवा, या रंगाची साडी तुम्ही घालू शकता. मात्र काळ्या रंगाची साडी आणि काळ्या रंगाचा ब्लाऊज घालून पूजा करणं आपल्या हिंदू धर्मात अशुभ मानलं गेलं आहे. त्यामुळे तुम्ही हे रंग सोडून दुसऱ्या रंगाची साडी घालू शकता. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या दिवशी ज्या स्त्रियांना मासिक धर्म असेल त्यांनी फक्त उपवास करावा, पूजा करू नये. त्यानंतर ज्या स्त्रिया गर्भवती आहे त्यांनी कोणाचीही ओटी भरू नका आणि कोणाकडून आपली ओटी भरून घेऊ नका. गर्भवती स्त्रियांनी फक्त वडाच्या झाडाची पूजा केली तरी चालते, मात्र वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालू नका, ते तुमच्यासाठी चांगलं राहील. पुढच्या वर्षी मात्र सगळं करू शकता. आपला संसार उत्तम व सुखाचा व्हावा, मुलांनी घराचे गोकुळ व्हावे, हा आनंद मिळावा असं कोणाला वाटणार नाही. हाच या व्रताचा हेतू आहे. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संतती प्राप्त होते असं म्हटले जाते. तर अशा प्रकारे वडाची पूजा करताना तुम्ही सुद्धा चुका करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.